शेवगाव पाथर्डीच्या खेडोपाडी रस्त्यांचे विणले जाळे. कर्तव्यदक्ष आमदार मोनिकाताई राजळे. रस्ते केवळ प्रवासाच्या सोयीसाठीच नाहीत, तर विकासाच्या नव्या संधी निर्माण करणारे आहेत. त्यामुळे आमदार निधीतून मोनिकाताई राजळे यांनी रस्ते करून ग्रामीण भागात विकासाच्या नव्या दिशा उघडल्या आहेत. यामुळे विकासाची गती वाढली आणि ग्रामीण भागात नवनवीन संधी प्राप्त होत आहेत. हे सर्व आमदार मोनिकाताई राजळे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे शक्य झाले. भातकुडगाव या गणामध्ये जुने हिंगणगाव, हिंगणगाव ते वामदळे वस्ती, पवार वस्ती ते अडबगीनाथ वस्ती, पगारे वस्ती, जुहरापूर स्मशानभूमी रस्ता, भायगाव ते भातकुडगाव, माऊली डेअरी ते सांगळे वस्ती रस्ता, आखातवाडे राशीनकर वस्ती, लोळेगाव वडुले या रस्त्यांच्या कामासाठी तब्बल 2,89,40,000 एवढ्या निधीतून छोट्या मोठ्या रस्त्यांचे जाळे आमदार निधीतून मोनिकाताई राजळे यांनी विणले आहे. म्हणूनच विकास अविरत तर मोनिकाताईच परत.